निकाल घोषित केला जातोय.
आज या ठिकाणी सुंदर असं शिस्तबद्ध मैदान संपन्न झालं. निमित्त होतं माननीय श्री विनायकरावजी मासाळ साहेब यांच्या वाढदिवसाचं आणि या वाढदिवसानिमित्त सुंदर असं मैदानाचं आयोजन नियोजन या ठिकाणी केलं आणि या मैदानासाठी अखंड महाराष्ट्राच्या कानाकोपऱ्यातून नाही महाराष्ट्राच्या बाहेरून सुद्धा या मैदानासाठी बैलगाडी मालकांनी उपस्थिती लावली आणि सुंदर असं मैदानाचं या ठिकाणी फायनलचा फेरा डोळ्याच्या उजेडात संपन्न झाला. त्या मैदानाचा या ठिकाणी फायनलचा निकाल घोषित केला जातोय. आज संपन्न झालेल्या मैदानातील फायनलचा निकाल, फायनलसाठी एकूण सात गाड्या पळाल्या, त्यामध्ये दोन गाड्या या ठिकाणी लॉबी टच झाल्या. त्या दोन गाड्यांना उत्तेजनाचं बक्षीस देऊन त्या दोन गाड्यांचा या ठिकाणी सन्मान केला जाणार आहे. त्यातली पहिली गाडी उत्तेजनाच्या बक्षाची मानकरी ठरली. तास क्रमांक सहा वर धावलेली गाडी हिंद केसरी छोट्या ड्रायव्हर कोराळे ही गाडी आजच्या या मैदानात उत्तेजनाच्या बक्षाची मानकरी ठरली.
सुंदर असे गाडी पाहिले हिंद केसरी छोटा ड्रायव्हर कोराळेकर यांच्या या ठिकाणी नावावरती नशीब आजमावलं. ओजीला पाहिला या ठिकाणी उर्मिला मानेश्वर गायकवाड मथुरा परमाव चिंचाळे यांचा या ठिकाणी अर्जुन पाहिला आणि त्यांच्या जोडला सागर गटरे आनंद जहांगीर सर करसोंडे यांचा या ठिकाणी बाब्या पाहिला. सुंदर अशी गाडी पाहिले अर्जुन आणि बाब्याची गाडी सुंदर गाडी आणि या ठिकाणी बारीक ड्रायव्हरने त्याच्या मैदानात या ठिकाणी उत्तेजनाचे मानकरी ठरले.
दुसरी उत्तेजनाच्या बक्षाची मानकरी ठरलेली गाडी आहे तास क्रमांक सात वर धावलेली गाडी चतुर्मुख प्रसन्न मानसी बापूसर वाडकर दरेवाडी पुणे ही गाडी या ठिकाणी उत्तेजनाच्या बक्षाची मानकरी ठरली.
सुंदर असे गाडी पाहिले ओजीला पाहिला निसर्ग गार्डन कात्रज पुणे सुभाष दादा मागणे यांचा या ठिकाणी सप्त हिंद केसरी सुंदर पाहिला आणि त्यांच्या तुला या ठिकाणी नाशिकरांचा लक्ष पाहिला. सुंदर अशी गाडी पाहिली. सुंदर अशी गाडी आणि दिलीप ड्रायव्हरने त्याच्या मैदानात या ठिकाणी उत्तर्जनाचे मानकरी ठरले.
आजच्या या मैदानातील पाच नंबरचा मान पटकावला. पंचम क्रमांकाचे मानकर ठरले तास क्रमांक तीन वर धावलेली गाडी पैलवान प्रेमभैया सुलके बैराम पोले छत्रपती संभाजीनगर या गाडीचा पाचवा क्रमांकाला.
सुंदर असे गाडी पाहिले डावीला पाहिला पहलवान प्रेमया सुळके बर्रा पळे छत्रपती संभाजीनगर संतोष चंदने सर्वेश खान यांचा या ठिकाणी ओंकार पाहिला आणि त्याच्या जोडला या ठिकाणी उजवीला पाहिला संग्राम उदयसिंह पाटील ओगलेवाडी ओगलेवाडीकरांचा या ठिकाणी तेजाबाई पाहिला. सुंदर अशी गाडी पाहिले ओंकार आणि तेजाबाईची गाडी ती आजच्या मैदानात या ठिकाणी पंचम क्रमांकाचे मानकरी ठरले.
चौथ्या क्रमांकाचा मान भटकवला. चार नंबरचे मानकर ठरले तास क्रमांक दोन वर धावलेली गाडी कमलबाई मुळा आणि पांगरे सांडू मिस्त्री तळेगाव यांचा घरचा साज ही आजच्या या मैदानातील चार नंबरची मानकरी ठरली.
सुंदर अशी गाडी पाहिले कमलबाई मुलानी पांगरे सांडू मिस्तरे यांचा या ठिकाणी घरचा साज पाहिला देवानी चिमण्या त्याच्या मैदानात या ठिकाणी चार नंबरचे मानकरी ठरले.
तीन नंबरचा मानकरी ठरला. आजच्या या मैदानातील तीन नंबरचा मान पटकावला. तास क्रमांक एक वर धावलेली गाडी श्री मस्कोबा प्रसन्न सोहम जगदीश बापू शिंदे उर्ली देवाची या गाडीचा तृतीय क्रमांकाला.
सुंदर अशी गाडी पाहिले, उजवा पाहिला श्रीनाथ मस्काबा प्रसन्न सोहम जगदीश बापू शिंदे उरुळी देवाची ओमकार सेठ मिसाळ याचा या ठिकाणी काही बावीस अकरा पिस्टन पळाला आणि त्यांच्या तुला या ठिकाणी डावीला पाहिला आनंद सेठ तारेकर वैभव सेठ पाटील विजय कबले शिरवळ यांचं या ठिकाणी वादळ पाहिलं. सुंदर अशी गाडी पाहिली, पिस्टन आणि वादळची गाडी सुंदर गाडी आणली सनी ड्रायव्हरने. ती आजच्या मैदानात या ठिकाणी तीन नंबरचे मानकरी ठरले.
द्वितीय क्रमांकाचा मान पटकावला. आजच्या या मैदानातील दोन नंबरचा मानकरी ठरला. तास क्रमांक चार वर धावलेली गाडी श्री गुरुदत्त प्रसन्न कुमारी ध्रुविका सिरज शेठ भांडवल संग्राम बादल ग्रुप सासवड या गाडीचा द्वितीय क्रमांकाला.
सुंदर अशी गाडी पाहिले, उजवीला पाहिला गुरुदत्त प्रसन्न कुमारी ध्रुविका धीरज सेठ भांडवलकर सासवड बादल ग्रुप सासवड याचा या ठिकाणी बादल पाहिला आणि त्याच्या तुला या ठिकाणी आता पुसेगावचं मैदान झालं. त्या मैदानातला हिंद केसरी मानकरी वाघवाडीकरांचा या ठिकाणी रोमन पाहिला. सुंदर अशी गाडी पाहिली, बादल आणि रोमनची गाडी सुंदर गाडी आणि अप्पाड्यावर कारुंडेकरांनी ते आजच्या मैदानात या ठिकाणी दोन नंबरचे मानकरी ठरले.
आणि आजच्या या मैदानातला एक नंबरचा मानकरी ठरला. माननीय श्री विनायकरावजी मासाळ साहेब यांच्या वाढदिवसानिमित्त आयोजित केलेल्या मैदानातील पाच लाख नऊ हजार रुपयेचा मान पटकावला. तास क्रमांक पाच वर धावलेली गाडी श्री ज्योतिर्लिंग प्रसन्न काळवाय प्रसन्न अनुजातील सेवळे हडपसर शिरसवडी या गाडीचा प्रथम क्रमांकाला.
सुंदर अशी गाडी पाहिली, उजवीला पाहिला ज्योतिर्लिंग प्रसन्न काळबाई प्रसन्न अर्जा नितीन सेवाळ हडपसर रिया प्रदीप गिरिया बदलापूर याचा या ठिकाणी पाखरे पाहिला.